सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिजन्म शताब्दीच्या निमित्तानं मंत्रिमंडळानं राज्यातील मंदिरांचा जीर्णोद्धार करण्यासाठी 5,500 कोटींच्या निधीची घोषणा केलेली आहे. त्यात चौंडी येथील अहिल्यादेवींच्या स्मृतीस्थळाचा विकास करण्यासाठी 681 कोटींच्या आराखड्याचा समावेश आहे. मंत्रिमंडळ बैठकीस मुख्यमंत्री देवेंद्र fadnvis, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे आणि मंत्री बैठकीला उपस्थित होते. अहिल्यादेवी यांनी उभारलेल्या पाणी वाटप प्रणालीचे सर्वेक्षण आणि जतन करण्यात येणार आहे. यामध्ये चांदवड, त्र्यंबकेश्वर, मल्हार गौतमेश्वर, जेजुरी या तलावांसह 19 विहिरी, 6 घाट, 6 कुंड, 34 जलाशय यांचा समावेश असणार आहे. नाशिक आणि त्र्यंबकेश्वरला होणाऱ्या कुंभमेळ्याचं संचलन करण्याकरता कुंभमेळा प्राधिकरण अध्यादेश देखील या मंत्रिमंडळाच्या बैठकीत मंजूर करण्यात आलेला आहे. Bureau report, Nashik news, Nashik.
आपल्या भविष्यासाठी आपण जागरूक होऊन पाणी वाचवणं आवश्यक आहे.
पिण्यासाठी साठवलेले पाणी न फेकता त्याचाही वापर करावा. पाणी शिळे होत नाही. कपडे धुताना, हात धुताना, दात घासताना आणि दाढी करतेवेळी पाणी वाया जाणार नाही याची काळजी घ्या. झाडांना पाणी घालतेवेळी झारीचा वापर करा. वाहन धुताना बादली किंवा मगचा वापर करा.
पाण्याची बचत करणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे, कारण पाण्याचा एक एक थेंब अमूल्य आहे. नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं जनहितार्थ प्रसारित.